छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातल्या शिल्लेगाव परिसरात रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता की हा शेतकऱ्यांच्या शेतातला मका हे पीक आहे आणि हे पीक पूर्णपणे जमीनदोस्त झाल्याचं पाहायला मिळतंय आणि अजूनही या मका पिकामध्ये गुडघ्या इतकं पाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी डोक्याच्याही वर गेलेलं हे मका पीक आहे जे पूर्णपणे आडवं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा काढणीला आलेलं मक्याचं पीक आहे. दिवाळीच्या तोंडावरतीच शेतकऱ्यांचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हे सगळी पिकं जमीनदोस्त झाली आहेत. आणि अजूनही जर आपण बघितलं तर शेतकऱ्याच्या शेतातून या ठिकाणी अक्षरशः पाणी वाहत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे शेतकरी आहेत जे हे पीक आता कसं बसं वाचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत, मात्र संपूर्ण पीक आडवं झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतात अगदी गुडघ्या इतकं पाणी असल्यामुळे सुद्धा हे सगळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि ह्या एकट्याच शेतकऱ्याचं नाही तर या परिसरातल्या शेकडो शेतकऱ्यांचं अशा पद्धतीनं अतोनात नुकसान झालेलं आहे. संपूर्ण शेतातला हा जो मका आहे तो जमीनदोस्त झालेला आहे, पूर्णपणे आडवा झालेला आहे आणि ही जी मक्याची कणसं आपण या शेतकऱ्यांच्या हातातली पाहत आहे ते अक्षरशः काढणीला आलेली आहेत, पूर्णपणे दाणे भरलेले हे मक्याची कणसं आहेत. मात्र हे असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं आता नुकसान होतंय. शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, खूप मोठं नुकसान झालंय?
अहो, पाच एकर ही जमिनीत मी आज सोने नाणे गहाण टाकून हे पाच एकर क- याचं मक्काचं पीक उभा केलेलं आहे. माझी कपाशी गेली, तूर गेली, पूर्ण नुकसान झालं. माझं दोन तीन लाखाचं, पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. आता माझी तोंडात मारायला कोणी नाही. आ, कसं करू मी आता?
बरं बरं ठीक आहे.
बा, पीक गेलं वाया.
भाऊ, काय सांगाल तुम्ही, हे तुमच्या परिसरात किती एकरवरती असं नुकसान झालं?
आमच्या संपूर्ण गंगापूर तालुक्यामध्ये मक्काचं क्षेत्र सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यानंतर नंबर दोनचं कपाशी या पिकाचं जास्त क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. तर या ठिकाणी अठरा आणि एकोणावीस तारखेला जो अतिवृष्टी आणि ढग फुटी सदृश्य जो पाऊस झाला, तर त्यांना आमच्या गंगापूर तालुक्यातलं शिल्लेगाव, सिद्धनाथ वाडगाव, गवळीश्वर या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांचं हातातोंडाशी आलेलं पीक या ठिकाणी हिरवून घेतलेलं आहे. अक्षरशः सर्व शेतकरी त्या ठिकाणी खूप मोठ्या चिंतेमध्ये आता आपलं जीवन जगतायत. म्हणून अशा दिवाळीसारख्या महत्त्वाचा सण हा तोंडावर आला आणि या प्रसंगामध्ये या ठिकाणी हे संकट त्या ठिकाणी घोंगवलं. म्हणून मायबाप सरकारला आता विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीचं अनुदान आणि पीक विमा जर तात्काळ मंजूर केलं तर त्या ठिकाणी आपले शेतकरी हे आपलं जीवन त्या ठिकाणी जगू शकतात. कारण की हे पीक उभं राहायला म्हणजे पीक आता थोडक्यात काढणीला आलं होतं आणि काढणीला आलेलं पिकाचं इतकं मोठं नुकसान म्हणजे शंभर टक्के नुकसान त्या ठिकाणी झालं. मग आता याच्यानंतर हे पीक उभं करण्यासाठी त्यांनी बियाणं, खतं, औषधं हे सर्व आपल्या जवळच्या दुकानातून माता भगिनीचे सोने नाणे गहाण ठेवून काही उधारीवर काही व्याजानं पैसे घेऊन त्या ठिकाणी आणलं होतं आणि हे पीक कर्ज घेऊन या ठिकाणी हे पीक त्यांनी उभं केलं होतं. म्हणजे आता बँकाचे पैसे कसे फेडायचे दुकानदाराची देणी कशी द्यायची, दिवाळी कशी साजरी करायची आणि आपल्या मुलाबाळाचे लग्न हे दिवाळीनंतर सुरू होत असतात, तर आमच्या शेतकरी बांधवांनी करायचं कसं, असा दुहेरी प्रश्न या ठिकाणी पडला. म्हणून खूप मोठं या ठिकाणी संकट आमच्या शेतकऱ्यावर घोंगवलं आणि हे पीक नुसतं नुकसानीच नाही. तुम्हाला मी आता या ठिकाणी एक मक्काचं कणीस आहे आमचं, हे पाण्यातून काढून दाखवलं मी तुम्हाला, हे पाण्यातून काढून दाखवलं. असं मक्का ही तब्बल एक एकर दोन एकर नाही, कंप्लीट पाच एकर मक्का आहे आमच्या शेतकऱ्याची.
पाच एकर.
पाच एकर मक्का ती तिच्या डोळ्या देखत ती होतेची नव्हती झाली. अतिशय दुर्दैवी प्रसंग या ठिकाणी आला. म्हणून आपल्या टीव्ही नाईनच्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की ताबडतोब शेतकऱ्याचा अंत न पाहता आमच्या शेतकऱ्याला मदत करावी, ही विनंती.
पीक विमा, पीक विमा.
तर मदतीची मागणी करतायत, मात्र हे माझ्या हातात असलेलं मक्याचं कणीस आपण बघू शकता की पूर्ण दाणे भरलेलं हे कणीस आहे. अगदी पंधरा दिवसानंतर या मक्याची काढणी होणार होती, मात्र हे शेतांचं पीक असं नुकसान झाल्यामुळे हे सगळे कणस आता नासवले जाणार आहेत आणि शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरामन अमित आडेसोबत Datta Kanwate, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.